आज आपण बघणार आहोत अपयश येते तेव्हा. अपयश येते तेव्हाकाय करावे? तर अपयशामुळे दुःख वाटणे, निराशा येणे हे स्वाभाविक आहे. निराशा, फ्रस्ट्रेशन ही नकारात्मक भावना आहे. पण ती निराशा स्वतःच्या चुका शोधायला प्रवृत्त करणारी ठरली तर निगेटिव्ह असूनही उपयोगी आहे. पण चुकातून शिकण्याऐवजी आपल्याला पूर्ण निष्क्रिय करणारी निराशा मात्र अयोग्य आहे. प्रत्येकालाच आयुष्यात काही ना काही अपयश, नकार स्वीकारावा लागतो. पण त्या अपयशातून तो काही शिकला तरच ते अपयश त्याच्या प्रगतीची शिडी ठरते. अपयश ही यशाची पहिली पायरी असते हे तर खरेच, पण त्या पायरीवर चढण्याचेच कष्ट तुम्ही घेतले नाहीत तर यशापर्यंत कसे पोहोचणार? एखाद्या ठिकाणी काही काळापुरता येणारे अपयश यामुळे स्वतःच्या पूर्ण व्यक्तिमत्वावरचा अपयशी असा शिक्का मारला जातो. त्यामुळेच आपण निराशा घेतो. आपली किंमत शून्य आहे असे वाटू लागते. सर्व प्रयत्न सोडून द्यावेत, काहीच करू नये, झोपून राहावे अशी इच्छा होते. मग हे अपयश सापशिडीतल्या शिडीऐवजी सापाचे तोंड ठरते. मी कमनशिबी आहे, अपयशीच आहे, मला भविष्यच नाही हा समजच डिप्रेशनला कारणीभूत ठरतो. त्या समजाला चॅलेंज करा. टोकाचे नैराश्य, स्वतःचा व इतरांना जाळणारा संताप आणि नकारात्मक भावना विचारशक्तीला बधीर करून सर्व पर्याय कुंठित करतात आणि यशाचा मार्ग धूसर करतात. त्यामुळे आयुष्यात आणि करिअरमध्येही यशस्वी व्हायचं असेल तर भावनिक संतुलन साधण्याचे स्किल अतिशय आवश्यक आहे. ते स्वतःवरील त्रासदायक तणाव कमी करते. खेळातली समीकरणं कितीही अचूक मांडली तरी सगळे फासे बरोबरच पडतील असं काही नाही. कितीही डावपेच रचले, कितीही अचूक व्यूहरचना तयार केली तरी कुठे ना कुठे फट राहतेच. नजरेसमोर दिसणारं यश त्या फटीतून निघून जातं. कधी कधी तर हातात येऊनही निसटून जातं. असं का होतं बरं? या प्रश्नाइतकंच महत्त्वाचं हे मान्य करणं की असंही होतंच. आपल्याला पटो ना पटो, मान्य असो वा नसो, जिंकण्या हरण्याचे निसर्गाचे नियम हे मानवी इच्छा आकांक्षाच्या पलीकडे असतात. एकदा हे मान्य केलं की जिंकण्याची हवा डोक्यात जात नाही, अपयशाचा घाव जिव्हारी लागत नाही. उलट विश्वास बळकावतो की प्रामाणिक प्रयत्न अत्यंत मेहनतीने केलेले तर यशाचं तारू आपणही किनाऱ्यावर लावू शकू. फक्त खचून जाऊन कधीही वादळाकडे पाठ फिरवायची नाही हे नेहमी लक्षात ठेवा.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या वेळेला अपयश येतं त्यावेळेला अंतरप्रेरणा खूप महत्त्वाची असते. अंतरप्रेरणा म्हणजेच मोटिवेशन महत्त्वाचं असतं. स्वतःला किती प्रेरणा देऊन तुम्ही खंबीर वाटचाल करता, सातत्यानं वेळोवेळी करता, हे महत्त्वाचं आहे. त्यातूनही तुम्ही स्वतःला कसं मोटिवेट करता की निराश होऊन स्वतःच्या उत्साहावरती पाणी फेरता, हे सर्व काही तुमच्या हातात आहे. म्हणूनच अपयश जरी आलं तरी खचून न जाता पुढे जाणं, सगळं काही विसरून नव्याने सुरू करणं खूप महत्त्वाचं असतं, हेच लक्षात ठेवा.